चणेरा आठवडा बाजारात वादळ वाऱ्या सहित पावसाची एंट्री. सुकी मच्छी व्यावसायिकांचं मोठं नुकसान. नागरिकांकडून खरेदी न करता घरचा रस्ता. रोहा तालुक्यातील चणेरा विभागातील प्रसिद्ध असलेला मंगळवारचा आठवड्या बाजारात पावसाळ्यातील आवश्यक खरेदीसाठी नागरिकांची अफाट गर्दी, त्यात अचानक पावसाची एंट्री. चणेरा येथील मंगळवार आठवडा बाजारात पावसाळ्यापूर्वी रोहा तालुक्यातील खारगाव ते मुरुड तालुक्यातील थलेखार, चोरडे, सुपेगाव, उसरोली, चेहेर, शिरगाव अशा अनेक गावातून नागरिक खरेदी करण्यास या मंगळवार आठवडा बाजारात येत असतात. अशातच चणेरा आठवडा बाजारात अचानक पडलेल्या पावसामुळे नागरिकांची धावाधाव, त्यातच सुकी मच्छीचे भिजून मोठं नुकसान झालं. अचानक पाऊस पडू लागला. विक्रेत्यांना तयारीचा पुरेसा वेळही मिळाला नाही. पावसानं सुकी मच्छीला भिजवून तिची गुणवत्ता घटून मच्छी खराब झाली आणि विक्रेत्यांना मोठा आर्थिक तोटा व फटका बसला आहे. चणेरेच्या मंगळवार आठवडा बाजारात मोठ्या प्रमाणावर मच्छी विकण्यासाठी येणाऱ्या विक्रेत्यांना या पावसामुळे त्यांना आपल्या मालाची विक्री करता आली नाही. तसेच नागरिकांनाही पावसाळ्यापूर्वीची खरेदी न करता घरचा रस्ता पत्करावा लागला. अचानक आलेल्या वादळ वाऱ्यासहित पावसानं चणेरा विभागाची बत्तीही गुल केली.